यवतमाळ जिल्ह्यातील कारेगावच्या फासेपारधी वस्तीवर दिवसाच्या पहाटेपासूनच महिलांचा पाण्यासाठी संघर्ष सुरू होतो. दररोज दोन तीन किलोमीटर पाणी आणण्यासाठी जावं लागतंय. खोल विहिरीत उतरून पाणी भरावं लागतंय. बऱ्याच वेळा साप विंचवाचा धोका देखील असतो. कोरेगाव फासेपारधी बेडा हा वन विभागाच्या जागेवर अतिक्रमण करून बसलेला आहे. त्यामुळे वीज, रस्ते आणि पाण्याच्या योजना किंवा इतर शासकीय योजनेचा लाभ फासेपारधी बेड्यावरील नागरिकांना मिळत नाही. आदिवासी विभागाचे तर पूर्ण दुर्लक्ष असल्याचा आरोप फासेपारधी समाजातील नागरिक करतात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा नाशिक दौरा हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने रद्द झाल्याची माहिती माजी खासदार समीर भुजबळ यांनी दिली आहे. अजित पवार यांच्या स्वागतासाठी समीर भुजबळ उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीनंतर मी पक्षात सक्रिय आहे, संधी देण्याच्या संदर्भात राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील असंही ते म्हणाले.
जबाबदारी मुंबईचं पदही अजून रिक्त आहे,
राजीनामा मी दिला होता, परंतु अजून तो स्वीकारला गेलेला नाही आहे, म्हणून ते मी पक्षातच आहे.
म्हणजे तुम्ही पक्षातच आहेत अजून.
आणि नंतर निवडणुकीनंतर सुद्धा अनेक ठिकाणी पक्षाच्या ज्या मुंबईमध्ये इथे तिथे कार्यक्रमामध्ये मी होतो, त्याच्यामुळे मी पुढे
आता पुन्हा एकदा मुंबईचं अध्यक्षपद किंवा दुसरी काही जबाबदारी?
ते आता ते मुंबई आणि प्रदेश अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष, हे सगळे निर्णय घेतील.
समीर भाऊ, मग विधानसभेमध्ये जे काही तुम्ही अपक्ष लढले ते मग राष्ट्रवादीची चाल होती का काय असं समजायचं?
नाही नाही ती चाल वगैरे काय नव्हती. त्या आमचा म्हणजे आमच्या जे काय तिकडे प राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते होते आणि त्या कार्यकर्त्यांना जो त्र तिकडे त्रास होत होता आणि पंकज भाऊनी तिकडे केलेलं काम, तर एक आमची मजबूत अशी फळी तिकडे आहे आणि त्याच्यावर त्यांच्या आग्रहाखातर जे आहे आम्ही तिथे निवडणूक लढवली. आता ठीक आहे, जय पराजय हा होत असतो. शेवटी पुन्हा एकदा राजकीय क्षेत्रामध्ये असल्याकारणाने पक्षाचं काम आणि समाजाच्या दृष्टीने आपण समाजाला जे देणं लावतो की सामाजिक काम हे करत राहणं हे आपलं कर्तव्य आणि त्याप्रमाणे आपण पुढे कर्तव्य पार पडत राहू.
अलीकडच्या काळामध्ये
अध्यक्षपद मिळालं तर आणखीन एकदा आवडेल का मुंबई अध्यक्षपदावर काम करण्यासाठी?
नाही, आता असं आहे की आता मुंबईच्या लोकांची पण इच्छा आहे, परंतु नाशिकच्या लोकांची पण इच्छा आहे, त्याच्यामुळे आता आमचे नाशिकचे आणि मुंबईचे कार्यकर्ते मिळून ठरवतील काय करायचं.
गेल्या काही दिवसांपासून तुम्ही येवला मतदार होते, नेमकी काय अडचण झाली, दौरा रद्द झाला?
दादांचा आज नियमितप्रमाणे कार्यक्रम होता. घोटी इथे हॉस्पिटलचं उद्घाटन होतं, त्याच्यानंतर नाशिकमध्ये सुद्धा एका हॉटेलचं उद्घाटन होतं आणि नंतर माझ्या पार्टी ऑफिसमध्ये जे आहे बैठकसुद्धा आयोजित केली होती. परंतु दादा जे आहेत महालक्ष्मी रेसकोर्सवर पोचलेले होते, परंतु जुहूवरूनच ते हेलिकॉप्टर न आल्यामुळे त्याच्यामध्ये तांत्रिक बिघाड झाला, मग उशीर होत गेला आणि मग अजूनही ते हेलिकॉप्टर न आल्यामुळे हेलिकॉप्टरमध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे कार्य नियोजित जो कार्यक्रम आहे तो रद्द करण्यात आलेला आहे.
पुढचे कार्यक्रम कोणाच्या हस्ते होणार आहे?
साहेब, खरं तर खूप दिवस
आता हा या घोटीच्या इथं हॉस्पिटलचं उद्घाटन जे आहे ते आमदार साहेबांच्या हस्ते आता आम्ही करून घेऊ आणि बाकीचे कार्यक्रम जे शहरातले आहेत त्या भुजबळ साहेब जे आहेत ते अटेंड करतील.
साहेब, खरं तर नाशिकमध्ये खूप दिवसांनी अजितदादा आणि भुजबळ साहेब अ, एकत्र येणार होते, पण दौरा रद्द झालेला, बॅनरबाजी सुद्धा करण्यात आलेली होती, सन्मानाने मंत्रिमंडळात स्थान द्या म्हणून भुजबळ साहेबांना.
आता ते बॅनरबाजी कोणी केली हे मला काही कल्पना नाही आहे, परंतु दादांच्या स्वागतासाठी आम्ही सगळे उत्सुक होतो. खरं म्हणजे मोठ्या प्रमाणात आम्ही इथे सुद्धा आलेलो आहे, नंतर पार्टी ऑफिसमध्ये सुद्धा जय्यत तयारी केली होती, परंतु आता काही कारणास्तव ते येऊ शकले नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये निश्चितच पुन्हा एकदा चांगले असे मोठे कार्यक्रम घेऊन दादांना आमच्या वतीने आम्ही त्यांना बोलू आणि मोठ्या स्वागतामध्ये त्यांचा कार्यक्रम घेऊ.
भाऊ, विधानसभा निवडणुकीला तुम्ही अ, राजीनामा दिलेला होता. त्या ठिकाणी भेटीगाठी असेल, कामांचा आढावा असेल, काही राजकीय समीकरण बदलत आहे का? छगन भुजबळांना दिल्ली दरबारी अ, काही वेगळं अ, संधी मिळते का?
आता अजून त्या सगळ्या गोष्टीला फार वेळ आहे आणि येवल्याला मी आजच जात नाही, गेल्या किती अनेक वर्ष जे आहे मी तिकडे जातो. येवल्यामध्ये जे काही महत्त्वाचे प्रकल्प झाले त्याच्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे, म्हणजे त्याचा प्लॅनिंग, त्याच्यानंतर एक्झिक्युशन, नंतर ते कम्प्लिशन, या सगळं कामं मीच केलेली आहे. त्याच्यामुळे काही नवीन नाही आहे की मी येवल्याला जातो. येवला असो, नांदगाव असो, नाशिक असो, जी काही डेव्हलपमेंट केली आहे त्याच्यामध्ये जे आहे माझा महत्त्वाचा वाटा होता आणि त्याप्रमाणे आजही मी तो भुजबळ साहेबांच्या मदतीने, त्यांच्या आशीर्वादाने लोकांची सेवा करण्यासाठी जे जे प्रोजेक्ट्स कामाला येत आहेत ते कामं पूर्णत्वास नेण्यासाठी मी प्रयत्नशील असतो आणि राहणार.
महाराष्ट्र शासन आणि मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि कोकण मराठी साहित्य परिषद यांच्या वतीने वाचन चळवळ वाढीस लागावी आणि साहित्य चळवळ वृद्धिंगत व्हावी यासाठी मालगुंड पुस्तकाचे गाव या उपक्रमाचा आज उद्घाटन सोहळा पालकमंत्री तथा मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत पार पडलाय. कवी केशवसुत यांच्या स्मारकासह गणपतीपुळे आणि मालगुंडमधल्या पस्तीस घरांमध्ये साहित्याचा पुस्तकरूपी ठेवा ठेवण्यात आलाय.
आज अ, मालगुंडमध्ये सुरू झालेला आहे. तुमच्याच हस्ते उद्घाटन झालेलं आहे, काय सांगाल एकूण?
मालगुंडमधला हा कार्यक्रम माझ्या स्वतःच्या विभागाचा आहे, मराठी भाषेचा आहे. कवी केशवसुतांच्या गावामध्ये आज आम्ही पुस्तकांचं गाव जे जाहीर केलं होतं त्याचा उद्घाटनाचा सोहळा होता आणि नुसतं जाहीर केलेलं नव्हतं, त्याचं उद्घाटन देखील झालं आहे आणि हे उद्घाटन मधु मंगेश कर्णिक यांच्या उपस्थितीमध्ये झालेलं आहे.
भारतातील बहुतांश मंदिरात शंखनाद आपल्याला पाहायला मिळतो. मंदिरात होत असलेला शंखनाद हा विशिष्ट शंखाद्वारे केला जातो. मात्र याच शंखाच्या तब्बल पंचेचाळीस हजार जाती असून त्यापैकी एकशे चाळीस जातींच्या शंखाचे प्रदर्शन ठाण्यात भरवलंय. सर्व प्रकारच्या शंखांचे या ठिकाणी प्रदर्शन भरवलं गेलंय. ठाण्यातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद या प्रदर्शनाला मिळत असून शंख हे विष्णूचे प्रतीक असून या शंखांमध्ये देखील अनेक प्रकार असल्याचं आनंद भिडे यांनी सांगितलंय.
नाही, पहिली गोष्ट म्हणजे शंख म्हणजे भगवान विष्णूंचं ते प्रतीक आहे आणि शंखांमध्ये पू- आपण नित्यनियमाने त्याची पूजा करतो आणि शंखनाद करतो हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्याच्यामध्ये खूप व्हरायटीज आहेत, म्हणजे जवळजवळ पंचेचाळीस हजार जाती आहेत आणि या जातींपैकी एकशे चाळीस जातींचे सहाशे सत्तर शंख माझ्याकडे संग्रही आहेत, जे मी त्या आज एक्झिबिशनमध्ये ठेवले आहेत. आणि काल आणि आज हे दोन दिवस एक्झिबिशन जे आहे त्या एक्झिबिशनमध्ये आत्तापर्यंत खूप लोकांना ते आवडलं आहे, बरेच लोकांनी भेट दिली आहे आणि अजून लोकांनी ते बघावं अशी मनापासूनची अ, त्याची इच्छा आहे. आणि प्रामुख्याने ह्या शंखांमध्ये तुम्हाला तीन प्रमुख विभाग बघायला मिळतील, ते म्हणजे दक्षिणावर्ती शंख जे प्रामुख्याने पूजेसाठी वापरले जातात, नंतर मध्यवर्ती शंख आणि जे ज्याच्यातनं नाद निर्मिती होते असे जे वामवर्ती शंख आहेत हे मेजॉरिटी पद्धतीने आपल्याला इथे आपल्याला बघायला मिळतील.
स्नेक हेड शंख पण आपल्याला पाहायला मिळतो, याचं काय वैशिष्ट्य?
हो, अ, आपल्याकडे प्रामुख्याने जे विभागणी केली आहे त्याच्यामध्ये स्ट्रॉम्बस, म्युरेक्स, नंतर कोनस आणि अ, कावडी कवडी जे असतात ना, हे शंख प्रामुख्याने आहेत. स्ट्रॉम्बसमध्ये ते गोल असतात, त्याला काटे असतात. म्युरेक्स त्याला अशी लांबलचक शेपटी असते. कोनसमध्ये आईस्क्रीमच्या कोनसारखे असतात. आणि आता तुम्ही जे म्हणाला स्नेक हेडवाले जे आहे, आहेत ते जे कवडी आहेत, जे प्री मॅच्युअर्ड शंख आहेत, त्याच्यामध्ये स्नेक हेडचे प्रकार म्हणजे त्याच्यासारखा दिसणारा तुम्हाला तुम्हाला शंख तुम्हाला बघायला मिळतील.
गोंदिया शहरात वाहतूक सुरळीत राहावी व अपघातात नियंत्रण असावे यासाठी वाहतूक विभागाकडून गोंदिया शहरात चार ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल लावण्यात आले होते. मात्र आता उन्हाळ्याचे दिवस आहेत. गोंदियाचे तापमान हे एकेचाळीस अंशावर पोहोचले आणि हे तापमान आणखी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे गोंदिया शहरात लावलेल्या ट्रॅफिक सिग्नलवर थांबल्यावर नागरिकांना उन्हाचा त्रास होत असल्याने नागरिकांनीही ट्रॅफिक सिग्नल आता दुपारी बारा ते चार बंद करावी अशी मागणी वाहतूक विभागाला गोंदियातील व्यापारी वर्गाने व नागरिकांनी केली आहे.
हे ट्रॉफिक सिग्नलची व्यवस्था तर खूपच छान केलेली आहे आणि त्यामुळे आता ॲक्सिडेंटचं प्रमाण पण कमी झालेलं आहे आणि सध्यात आता एवढं तापमान वाढलेलं आहे, तर वाहतूक अधिकाऱ्यांचं आमचं असं निवेदन आहे की त्यांनी स्व ते वाहतूक आता बारा ते चार प चारपर्यंत त्यांनी सिग्नल बंद ठेवावे, कारण की आता उन्हामध्ये एक मिनिट आपण थांबू शकत नाही एवढं टेम्परेचरमध्ये, तर हे शक्य नाही. म्हणून आमचं असं वाहतूक अधिकाऱ्यांचं निवेदन आहे की त्यांनी याला बंद ठेवून उष्णतेपासून राहत मिळेल असं आम्हाला.
तापमान चालीस बयालीस तिरालीस डिग्री सेंटीग्रेड हो चुका है और सुबह नौ से ही काफ़ी गर्माहट हो जाती है। वहाँ पर धूप की वजह से काफ़ी लोगों को परेशानी होती है। तो चार दो बारह से चार तक अगर सिग्नल को बंद रखा जाए तो पब्लिक को काफ़ी सुविधा होगी। वैसे भी बारह से चार ट्रैफिक बहुत कम रहता है और अगर बंद नहीं कर सकते तो नागपुर के पैटर्न में जो हमारा सिग्नल है उसके ऊपर शेड का निर्माण करवा के दिया जाए ताकि पब्लिक को सुविधा हो जाए।
ठाण्यात क्लस्टर विरोधात नागरिक आक्रमक झालेत. क्लस्टर योजनेत म्हाडा वसाहतीत साईनाथ कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या सभासदांनी विरोध दर्शवलाय. या क्लस्टर योजनेच्या विरोधात म्हाडा वसाहतीतील नागरिकांनी आंदोलनं पुकारली आहेत.
तो क्लस्टरच्या दोन हजार अठरामध्ये आपल्या ठाण्यामध्ये क्लस्टर आलेला आहे, पण त्याच्यामध्ये तीन चार ठिकाणी नारळ पण फोडून झाले, भूमिपूजन झालेलं आहे. पण आता तिथे सध्या या परिस्थितीमध्ये आता एक वीट सुद्धा उभी राहिलेली नाहीये. मग ते आम्ही जर आता क्लस्टर जर आमचा पुढचं काय, हा आमची म्हणून आमच्याकडे म्हाडाकडे एकच विनंती आहे की म्हाडा आमचा जो प्रस्ताव आणेल आमच्याकडे ते चालेल, आम्हाला क्लस्टर नकोय. क्लस्टरमध्ये काहीच योजना नाहीच आहेत, कारण अजून एक वीट ती लोक अजून काही रडतायत, बाहेर पडलेत, एक वीट तिथे उभी राहिली नाही, एक भिंत नाही. आता दोन हजार अठरामध्ये क्लस्टर आलेला आहे ठाण्यामध्ये.
क्लस्टरची नियमावली पण अजून माहित नाही.
म्हाडाकडून आपला विकास झाल्यास आपली संमती असेल का?
हा
म्हाडासाठी आपला प्रस्ताव असेल का पूर्ण?
हो हो नक्कीच, म्हाडामध्ये म्हाडाच्याकडून असेल तर आम्हाला संमती आहे.
नवी मुंबईतील महाविकास आघाडीला मोठं खिंडार पडलंय. महाविकास आघाडीचे तेरा नगरसेवक शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश करणार आहेत. यामध्ये शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या नगरसेवकांचा समावेश आहे. बावीस एप्रिल रोजी वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात शिवसेना शिंदे गटाचा निर्धार मेळावा पार पडणार असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत या सर्व नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार आहे.
थोडं लांब म्हणजे फेस लय मोठा आहे, लांब जा, थोडं लांब जा.
सर, बावीस तारखेला
मी मागे जा.
बावीस तारखेला अ, शिवसेनेचा निर्धार मेळावा होणार आहे. अ, अनेक पक्षप्रवेश देखील आहेत. नेमकं कशा पद्धतीची रूपरेषा असेल?
येणारी जी महानगरपालिका निवडणूक आहे ते जिंकण्यासाठी शिंदे साहेब आणि बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नवी मुंबई पालिका भगवा भगवा फडकण्यासाठी आम्ही निर्धार मेळावा आयोजित केला आहे. त्यानिमित्ताने शिंदे साहेबांचं काम बघून ते मुख्यमंत्री असताना देखील एका सामान्य ते सामान्य कार्यकर्त्याला भेटत असत, गरीबातल्या गरीब माणसाला भेटत असत. असा मुख्यमंत्रीने असा कधी कोणाला नेता भेटला नव्हता महाराष्ट्रामध्ये. त्यांची जी आपुलकी, त्यांच्याबद्दल असलेला जिव्हाळा, आकर्षण, महिलांना ते देत असलेला सन्मान, हे सर्व बघून इतर पक्षातील लोक इतर पक्षातील लोक इतर पक्षातील नगरसेवक, बरेच पदाधिकारी ह्या पक्षात येऊ इच्छित होते. आणि भाजपामधील देखील सात आठ नगरसेवक शिंदे साहेबांजवळ यायच्या तयारीत होते. शिंदे साहेबांशी बोललो तेव्हा शिंदे साहेब बोलले, युतीमध्ये मिठाचा खडा टाकायचा नाही किशोर, आपल्याला मित्रपक्षाला असं करायचं नाही, नाही तर इतकं आमची संख्या किती वाढली असते तुम्हीच विचार करा. तर हे जे नरेश म्हस्के साहेब इथे सतत असतात अवेलेबल, शिंदे साहेब असतात, त्यांच्याकडे जी दोन खाती आहेत, नगर विकास प्लस पी डब्ल्यू डी, ही लोकांशी संबंधित खाती आहेत. आमची सर्व कामं महानगरपालिकेत आणि सिडकोतच असतात मोस्टली. तेव्हा इतक्या जवळ असताना खासदार आम्हाला भेटतो, त्याच्यात अजून सोन्याकुळचा नाटासाहेब आलेले आहेत. तर सर्वांना ही सर्व सुशिक्षित मंडळी, चांगली मंडळी खूप आवडते आणि त्या लोकांना असं वाटतं की ह्यांच्याबरोबर राहिलं तर आम्ही जनतेला न्याय देऊ शकतो. म्हणून ते सर्व नगरसेवक आता त्या बावीस तारखेला संध्याकाळी प्रवेश करणार आहेत.